पिण्याच्या पाण्याची टंचाई दूर करून रस्त्याची सुधारणा, आरोग्याबाबत कॅम्पचे आयोजन करणे, मांडवा येथील महिलांचे तहसीलदार यांना निवेदन. रिसोड तालुक्यातील मांडवा गावातील महिला व गावातील नागरिकांची धडक रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर मॅडम यांच्या कार्यालयात दिनांक 22 जुलै रोजी धडकल्या. खूप दिवसाचा प्रश्न सतत मांडवा गावातील महिलांना भेडसावत असून पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात गावातील महिलांना 3 ते 4 किलोमीटर अंतरावरून पिण्याचे पाणी आणण्यासाठी जावे लागते, तर सेवालाल महाराज यांच्या मंदिराकडे जाण्यासाठी सुद्धा चिखलातून मंदिराकडे जावे लागते. गावात आरोग्य उपकेंद्र असून सुद्धा येथे कोणत्याही सुविधा नाहीत आणि गोळ्या औषधी सुद्धा नाहीत. पावसाळ्याचे दिवस असल्याने गावात सर्वत्र दुर्गंधी पोहोचली आहे. या बाबीकडे ग्रामपंचायत आणि लोकप्रतिनिधी लक्ष द्यायला तयार नाहीत, म्हणून तहसीलदार यांच्याकडे दाद मागावी लागत आहे. मांडवा गावात शिबिराचा कॅम्प आयोजित करून जनतेचे आरोग्याकडे लक्ष देण्यात यावे. या समस्येचे निवेदन घेऊन मांडवा गावातील रामेश्वर परसराम राठोड, कैलास लालसिंग राठोड यांच्यासह गावातील अनेक महिला व पुरुष रिसोड येथील तहसीलदार यांच्या कक्षात आपली आपबीती सांगितली. तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर मॅडम यांनी सर्वांचे गाऱ्हाणे ऐकून समस्या निकाली काढण्यासाठी संबंधित पाणीपुरवठा आरोग्य यंत्रणेला आदेशित केले. त्यामुळे लवकरच पाण्याच्या आणि आरोग्याच्या सुविधेबाबत दखल घेण्यास सांगितले. गावातील महिला व पुरुष मंडळी समाधानी झाले आहेत. या मंडळींसोबत पंचायत समिती सदस्य राहुल बोडखे व सचिन इप्पर सोबत होते. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.